सांगणार आहे की मी माझी मटर्निटी लिवसाठी जाणार आहे थोडे दिवस पण मी सर्वांना हे फक्त म्हणेन की मी जेव्हा सातवे महिने प्रेग्नंट होते तेव्हा पण मी निवडणुकीच्या वेळी घरोघरून जाऊन लोकांची भेट दिली आहे आपल्या घरी आई असतील बहीण असतील आपली मिसेस असतील त्यांना माहिती आहे की हे एक महिलांसाठी खूप आ, कष्ट टाईम असते त्यांना ते लागते त्याच्यामध्ये पण मी माझ्या हेल्थवर लक्षात देऊ नये पण माझे सावंतवाडीचे लोकांसाठी मला जे करायचे होतं त्याच्यासाठी मी घरोघरून गेले आहे आमच्या सोबत कोणी पण असू दे सगळ्यांना माहिती होतं आणि सगळ्यांना मला खूप सपोर्ट दिला की मॅडम आपण काळजी घ्या इथे नको येऊ तिथे नको येईल पण मी सर्वांना फक्त हे म्हणेन की ते माझी जिद्द होती सावंतवाडीनं एक चांगली जगा करायला आज पण ते आहे आणि निवडणुकीच्या नंतर आपण आम्हाला घरभरून मत देऊन विजय केले आहे ते मी विसरणार नाही आम्ही लवकरात लवकर काम सुरू केले आहे आता मी माझ्या नाईन्थ मंथ नव्वा महिनामध्ये आहे तरी पण आम्ही स्वच्छता अभियान घेतलं आहे सगळं काम कुठे पण कोणी पण आम्हाला कुठे पण बोलवलं आहे आम्ही गेले आहे हेच पद्धतीने आम्ही पुढे पण काम करूया मी थोडे दिवस नसणार हे मला माहिती आहे पण आज आपण बघत आहे आमची टीम किती स्ट्रॉंग आहे आमचे सर्व नगरसेवक सेविका उपनगराध्यक्ष आहेत ते सगळं जबाबदारी घेतील आणि असं नाही आहे की मी थोडे दिवस नाही आहे तर ना मी हे विसरणार आहे ऑलवेज मी कॉन्टॅक्टमध्ये राहणार दर दोन दिवसांनी तीन दिवसांनी आमची मीटिंग्स असणार ऑनलाईन आता ऑनलाईन टेक्नॉलॉजी इतकी सुंदर झाली आहे की जेव्हा पण कधी पण आपली मीटिंग्स असणार मी त्याच्यावर उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांच्या ते मला अपडेट देणार आहे मी सर्व लोकांना फक्त ते म्हणेन आपण हे आमच्यासाठी आमच्या राजघराण्यासाठी हे बाळक एक आशीर्वाद आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहे मी लवकरात लवकर परत येणार आणि ना असं नाही की आता बाळक आमच्या मध माझ्यासाठी तर हे मोठा आशीर्वाद आहे पण हे मी काम माझ्या कुठेतरी कुठे पुढे पा पाठीमागे जाणार असं नाही आहे माझ्या पाठी एकदम चांगलं सपोर्ट आहे राणीसाहेब आहे राजेसाहेब आहे युवराजचा सपोर्ट आहे आणि जेव्हा की एक महिलांना ही से संधी दिली होती आता गव्हर्मेंटनी महिलांना संधी दिली आहे तर सगळ्यांना माहिती आहे की महिलांचे काय काय विषय असते आणि ईश्वरनी जेव्हा आम्हाला बनवलं होतं त्यांना माहिती आहे आम्ही हे जबाबदारी घेऊ शकणार आहे मी घरच्या काम पण करू शकते पर्यटन पण करू शकते बिझनेस तर माझा सुरूच आहे आणि नगरपालिकामध्ये आजी मी आले आहे ते मी लोकांची जबाबदारी घेऊन आले आहे ते मी विसरणार नाही आहे तर मी फक्त सर्वांना ते म्हणणे की आपला आशीर्वाद घ्या आपला प्रेम घ्या आम्हाला समजून घ्या आणि आम्ही लवकरात लवकर परत येऊ मी आपल्याला खरं सांगते की जेव्हा पॉलिटिक्सचा अजेंडा आहे ते माझा विषय नव्हता पण नगरपालिका पॉलिटिक्स नाही आहे ते आपल्या लोकांच्या कामसाठी आम्ही आले आहे आम्ही बरेपैकी लोकांना घेतले आहे त्यांच्या विषय समजून घेतला आहे आम्ही नगरपालिका ऑफिसमध्ये बसले फर्स्ट डे पर्यंत लोक खूप आम्हाला प्रेम दिलं आहे त्यांचे विषय सांगितला आहे सगळे जे आम्ही विषय इमिडिएटली सॉल्व्ह करू शकते आम्ही कर केले आहे आणि जेव्हा आम्हाला आता माझा अभ्यास सुरू आहे की आता सावंतवाडीसाठी काय काय निधी आली आहे काय आपण प्रोजेक्ट्स करू शकते ऑन गोईंग प्रोजेक्ट्स काय आहे